खुनी हल्ल्याप्रकरणी माजी सैनिकासह तिघांना अटकपूर्व जामीन मंजूर. यात हकीकत अशी की फिर्यादी नामे घनश्याम राहणार solapur हे मौजे होटगी येथील त्यांच्या शेतामध्ये दिनांक एकोणीस चार दोन हजार पंचवीस हजर असताना संशयित आरोपी नामे बनसिद्ध गेनू बिराजदार, बेळणी पंडित बिराजदार व सिद्धप्पा बाबू शिंगाडे यांच्यासह इतर दोघांनी जमिनीच्या वादातून सदर फिर्यादीवरती सत्तूर, काठी, लोखंडी रॉड याच्या सहाय्याने प्राणघात हल्ला चढविल्याच्या फिर्याद वळसंग पोलीस स्टेशन येथे देण्यात आले. अटकेच्या भीतीपोटी सदरील संशयित आरोपींनी जिल्हा व सत्र न्यायालय solapur येथे अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला. सदर जामिनाच्या युक्तिवादावेळी आरोपीच्या वकिलाने असा युक्तिवाद केला की सदर आरोपीस झालेल्या जखमा या जुन्या जखमा असून सदरील फिर्यादी जमिनीच्या न्यायालयीन वादामध्ये अपयश आल्यामुळे चिडून जाऊन सदरची खोटी फिर्याद दिलेली आहे. तसेच सदरील संशयित आरोपीकडून काही जप्त करायचे नाही. सदर फिर्याद देण्यास तब्बल पन्नास तासाचा उशीर झालेला असून तो उशीर कशामुळे झाला याचा कुठल्याही प्रकारचा खुलासा सदर फिर्याद देणाऱ्यांनी त्याच्या फिर्यादीमध्ये केलेला नाही. सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून solapur येथील सत्र न्यायाधीश यांनी सदरील संशयित आरोपींना अटकपूर्व जामीन मंजूर केला. यात संशयित आरोपीतर्फे advocate Abhijit Itkar, advocate Fayaz Shaikh, advocate Sumit Lavate, advocate Shivaji Kamble यांनी काम पाहिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.